हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत की मशीनमध्ये दोरा लावण्याच्या आधी आपण बॉबिन भरतो, तर ती बॉबिन कशी भरायची सोप्या पद्धतीने ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर दोन पद्धती सांगणार आहे. सर्वजण तर ह्यानी भरतातच, एक रिफिलनी भरतात आणि त्यापेक्षा मी तुम्हाला रिफिलनी सुद्धा दाखवणार आहे कशी भरायची. आणि त्यापेक्षाही सोपी पद्धत म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच घरी असतात हे स्क्रूड्रायव्हर. यामध्ये बॉबिन भरताना बॉबिन अजिबात हलत नाही आणि एकदम व्यवस्थित भरली जाते. त्याचप्रमाणे तर मी तुम्हाला रिफिलमध्ये सुद्धा सोपी पद्धत सांगणार आहे भरायची, तर तुम्ही बघा रिफिलमध्ये सुद्धा भरायची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. मशीनमध्ये जर आपण बॉबिन व्यवस्थित भरली तर टिपाही व्यवस्थित येतात, त्यामुळे मशीन चालवायला काही प्रॉब्लेम येत नाही. सर्वात आधी बॉबिनला थोडासा दोरा गुंडाळून घ्यायचा, बॉबिन रिफिलमध्ये घालायची. त्यानंतर दोरा मशीनवर इथे कधीच ठेवायचा नाही, त्याच्यामुळे बॉबिन एकदम ढिल्ली बसते आणि टीप व्यवस्थित येत नाही, साखळी टीप येतात. त्याच्यामुळे बॉबिन कधी पण भरताना तोंडात धरायचा दोराचा आणि बॉबिन तोंडात धरून दोरा अजिबात तोंडातला सोडायचा नाही. आणि जोरात इथं ह्या मशीनचं हे जे गोल आपण राऊंड हे फिरवतो याला जोरात ही बॉबिन लावायची. तुम्ही बघू शकता हे बघा बॉबिन किती एकदम व्यवस्थित भरली गेली, कुठंच ढिल्ली नाही काय नाही, एकदम सगळीकडून एकसारखी व्यवस्थित आहे. त्यानंतर आता आपण बघूया दुसरी पद्धत म्हणजे ह्यानी रिफिलमध्ये तरी बॉबिन इकडे तिकडे हालती किंवा थोडंसं इकडे तिकडे जातं, त्यामुळे ढिल्ली येऊ शकते. जे नवीन शिकणारे आहेत किंवा ज्यांना येत नाही किंवा जे नवीनच म्हणजे प्रॅक्टिस करतायत त्यांच्यासाठी म्हणजे सगळ्यात सोपी आयडिया हे स्क्रूड्रायव्हर तुम्ही एकदा वापरून बघा, म्हणजे तुम्हाला फरक जाणवेल. त्यासाठी सगळ्यात आधी थोडीशी बॉबिनला दोरा गुंडाळून घ्यायचा थोडासा. त्यानंतर सेम तीच पद्धत, दोरा इथे कधीच नाही भरायचा, इथे ठेवून तोंडातच घ्यायचा, म्हणजे बॉबिन जास्त व्यवस्थित येते. हे बघा स्क्रूड्रायव्हरमध्ये सुद्धा किती एकदम व्यवस्थित आणि किती एकदम छान सगळीकडून एकसारखी बॉबिन भरली गेलेली आहे. तर आता मी तुम्हाला ही बॉबिन भरली आणि टीप मारून दाखवते. टीपसुद्धा एकदम व्यवस्थित येते, साखळी टीपसुद्धा अजिबात येत नाही. हे बघा, तर सगळ्यात आधी आपण रिफिलनी जी बॉबिन भरलेली त्या बॉबिनने आपण टीप मारून बघूया कशी टीप येते. एकदम व्यवस्थित टीप, साखळी वगैरे काहीसुद्धा येत नाही. तर मी तुम्हाला टीप मारून दाखवते. मी दोरा थोडासा या कापडाच्या वेगळ्याच कलरचा वापरला म्हणजे ते तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. तुम्ही बघू शकता टीप एकदम इतकी व्यवस्थित येते, साखळी वगैरे अजिबात येत नाही.
हे बघा, तुम्ही बघू शकता टीप एकदम व्यवस्थित खालून वरून दोन्ही बाजूनी टीप एकदम व्यवस्थित. आता त्यानंतर आपण स्क्रूड्रायव्हरनी भरलेली बॉबिननी टीप मारून तुम्हाला दाखवते, त्याने सुद्धा एकदम व्यवस्थित टीप येते, साखळी वगैरे अजिबात येत नाही. तुम्ही एकदम व्यवस्थित शिवू शकता, दोरासारखा तुटत सुद्धा नाही असं व्यवस्थित बॉबिन भरल्याने. आणि आपण कशाला पण ब्लाऊजला, कापडाला कशाला पण टिपा मारल्या तर टिपा लवकर उसवत नाहीत बॉबिनमध्ये व्यवस्थित जर टीप मारली. मी तुम्हाला दाखवते ही सुद्धा टीप आता मारून बघू शकता, एकदम व्यवस्थित मशीनचा आवाज वगैरे येतो व्यवस्थित सगळा. बघू शकता तुम्ही ही पण टीप किती व्यवस्थित आलेली आहे. आत्ता मारलेली ही टीप आहे, तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशी आलेली आहे, खालून सुद्धा एकदम व्यवस्थित आहे. हा video तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.